आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
बालगंधर्व नाट्य मंदिर,पुणे येथे 24, 25 आणि 26 रोजी बालगंधर्व नाट्य मंदिराचा 57वा वाढदिवस संपन्न होत आहे. या अभूतपूर्व सोहळ्यास महाराष्ट्रातील तमाम नाट्य, सिनेमा, लावणी, चर्चासत्र, संगीत रजनी, गझल अशा प्रकारचे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्यासाठी महाराष्ट्रातील सर्व तमाम नाट्यमंडळी, चित्रपट निर्माते, अभिनेते अशा विविध क्षेत्रातील लोकांनी उपस्थिती लावली. या भरगच्च कार्यक्रमात लातूरचे प्रसिद्ध विद्रोही साहित्यिक, गीतकार, चित्रपट तथा पटकथा संवाद लेखक तथा निर्माते डॉक्टर रमेश विवेकी यांचा जाहीर सन्मान करण्यात आला. अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले आणि प्रसिद्ध सिने अभिनेत्री दीपाली सय्यद यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.